जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे भारतीय शास्त्रज्ञ आणि त्यांनी लावलेले शोध पाहणार आहोत. काही भारताचे महत्त्वाचे 10 असे शास्त्रज्ञ आहेत, ते सतत सतत परीक्षेला विचारत असतात. तर महत्त्वाचे आणि IMP असे काही भारतीय शास्त्रज्ञ आहेत आणि त्यांनी लावलेले शोध आता आपण पाहणार आहोत. चला पाहूया एक एक. तर पहिला शास्त्रज्ञ आहे CV Raman. CV Raman. CV Raman हा एक भारतीय भौतिक शास्त्रज्ञ आहे, म्हणजे फिजिक्सचा शास्त्रज्ञ आहे आणि यांनी रमन इफेक्ट नावाचा शोध लावला आहे. आणि या रमन इफेक्टच्या शोधामुळे त्याला 1930 मध्ये CV Raman या शास्त्रज्ञांना 1930 मध्ये नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. त्यानंतर भारतीय शास्त्रज्ञ श्रीनिवास रामानुजन हा एक महान गणितज्ञ होता. हा एक खूपच मोठा असा एक गणितज्ञ होता आणि दुर्दैवाची बात म्हणजे श्री रामानुजन यांना खूपच कमी असं आयुष्य लाभलं होतं, कमी आयुष्य लाभलं होतं त्यांना, खूप कमी वयामध्ये ते बाहेर गेले बघा. आणि त्यांनी जे लावला कोणता शोध होता? संख्या सिद्धांत. त्यांनी संख्या सिद्धांत हा एक शोध लावला होता आणि संख्या सिद्धांताचा आपण त्यांनी एक खूप असा IMP शोध लावला, तो म्हणजे इन्फिनिटी. जगाला त्यांनी इन्फिनिटी हा एक महत्वाचा शब्द दिला आहे. कोणी? श्रीनिवास रामानुजन यांनी. आणि इन्फिनिटीचं जे साइन आहे, तर इन्फिनिटीचं साइन मित्रांनो हे एक इन्फिनिटी साइन आहे. इन्फिनिटी साइन ॲज लाईक डमरू सारखा आहे. इन्फिनिटीचं साइन हे डमरू सारखं आहे बघा. डमरू महादेवाच्या हातामध्ये जे असते ना, ते जे डमरू आहे ते त्याचं सारखंच सेम ॲज लाईक साइन कोणी दिलं आहे? इन्फिनिटीचं श्री रामानुजन या शास्त्रज्ञांनी दिलेलं आहे. आता समजून जा, इन्फिनिटी म्हणजे काय? अनंत अशी गोष्ट जे ब्रह्मांडामध्ये याचा शेवट कुठंही सापडणार नाही, असं साइन म्हणजे इन्फिनिटीचं साइन आहे. त्याच्यानंतर महत्वाचा शास्त्रज्ञ आहे होमी भाभा. होमी भाभा हे अणुऊर्जा कार्यक्रमाचे जनक आहे. भारतीय अणुऊर्जा कार्यक्रमाचे जनक डॉक्टर होमी भाभा आहेत आणि त्यांनी कशाची स्थापना केली? अणु संशोधन केंद्राची स्थापना डॉक्टर होमी भाभा या शास्त्रज्ञांनी केलेली आहे. त्याच्यानंतर विक्रम साराभाई, खूप खूप खूपच IMP असलेला शास्त्रज्ञ कोण आहे? विक्रम साराभाई. विक्रम साराभाई यांनी भारतीय अवकाश कार्यक्रमाचे ज्यांना जनक सुद्धा म्हणतात, विक्रम साराभाईंना भारतीय अवकाश कार्यक्रमाचे जनक सुद्धा म्हणतात आणि यांनी इस्रो या संस्थेची स्थापना केली आहे. इस्रो, जसं नासा ही अमेरिकेची संस्था आहे जे अवकाशाच्यासाठी सगळं देखरेख करते, तसे भारताचे अवकाश प्रक्षेपण करणारी आहे संस्था, त्याला आपण इस्रो म्हणतो. इस्रो म्हणजेच काय? Indian Space Research Organisation. ISRO ची स्थापना कोणी केली आहे? डॉक्टर विक्रम साराभाई यांनी केली आहे. त्याच्यानंतर एक शास्त्रज्ञ आहे जगदीश चंद्र बोस. जगदीश चंद्र बोस या शास्त्रज्ञांनी असं सिद्ध करून दाखवलं आहे की वनस्पती आहे, वनस्पतींना सुद्धा भावना असतात, त्यांना सुद्धा फिलिंग असतात. हे कोणा प्रूव्ह करून दाखवलं आहे? जगदीश चंद्र बोस या शास्त्रज्ञांनी केलेलं आहे. यांचं बरेचसे आयुष्य, जगदीश चंद्र बोस यांचं आयुष्य हे जंगलामध्ये गेलेलं आहे बघा. त्याच्यानंतर आहेत सत्येंद्रनाथ बोस. इथे थोडंसं कन्फ्युज होते मित्रांनो, जगदीश चंद्र बोस आणि सत्येंद्रनाथ बोस. जगदीश इथे तुम्हाला सांगतो, ज्यांनी जग पाहिलं, पण कशामध्ये पाहिलं? पूर्ण जग त्यांनी जंगलामध्ये घातलेला माणूस म्हणजे जगदीश. म्हणून तुम्हाला वनस्पती जंगलात असतात इथं तुम्हाला समजेल. त्याच्यानंतर आहे सत्येंद्रनाथ बोस. सत्येंद्रनाथ बोस यांनी क्वांटम मेकॅनिक्स त्यालाच बोस हिग्झॉन पार्टिकल सुद्धा म्हणतात. आणि क्वांटम मेकॅनिक्सचा शोध कोण लावलाय? सत्येंद्रनाथ बोस या शास्त्रज्ञांनी. आणि या शास्त्रज्ञाचा थोडासा काही पण असं ऐकलेलं आहे की जे ब्लॅक होल आहे, ब्लॅक होलमध्ये याचं थोडंसं योगदान सत्येंद्रनाथ बोस यांचं आहे रिसर्चमध्ये. त्यानंतर आहेत सलीम अली. सलीम अली हे शास्त्रज्ञाला पक्षी मित्र सुद्धा म्हणतात. यांनी पक्षाचं खूप चांगल्या प्रकारे रिसर्च करून वेगवेगळ्या जातीच्या आणि व्हरायटीचे जे पक्षी असतील निसर्गामध्ये त्याला वेगवेगळी जागा दिलेली आहे बघा. त्याच्यानंतर आहेत M S Swaminathan. M S Swaminathan, M S स्वामीनाथनला भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणतात. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? M S Swaminathan. यांनी काय केले? मेक्सिकन गहू आणि मेक्सिकन तांदळाच्या जे बुटक्या जाती होत्या त्याची संकर भारतीय गव्हासोबत किंवा तांदळासोबत करून हाय यील्डिंग क्रॉप म्हणजे जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या गहू आणि तांदळाच्या जातीचा शोध कोणी लावला आहे? M S Swaminathan या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. त्याच्यानंतर आहेत हरगोविंद खुराना. खुराना खुराना कोणाला माहित नाही? खुराना जे आज आपण ट्रॅव्हल्स पाहतो त्याचा आणि याचा काही संबंध नाही मित्रांनो, पण तरी पण एक लक्षात राहतो. खुराना, हरगोविंद खुराना यांनी कशाचा शोध लावला आहे? जनुकीय कोड. जनुकीय कोड आणि प्रथिन संश्लेषण म्हणजे जेनेटिक कोड आणि protein synthesis.
Here is a cell, the basic unit of all living tissue.
एखाद्या प्रोटीनपासून कशा प्रकारे आपल्याला एखादी एक जीन आहे ह्युमनच्या बॉडीमध्ये असलेली, त्या जीनचा कशा प्रकारे आपण प्रोटीनच्या सिंथेसिससाठी वापर करतो हे आपल्याला Hargovind Khurana या शास्त्रज्ञांनी सांगितलं आहे.
In most human cells, there is a structure called the nucleus. The nucleus contains the genome. In humans, the genome is split between 23 pairs of chromosomes.
आणि यांनी दुसरे 30 असे amino शोधून काढले होते, 30 अमिनो ॲसिड की जे आपल्या बॉडीला इसेन्शियल आहेत, म्हणजे खूप गरजेचे असतात, हे हरगोविंद खुराना या शास्त्रज्ञांनी शोधून काढलं आहे.
Each chromosome contains a long strand of DNA, tightly packaged around proteins called histones.
आणि शेवटी आहेत doctor APJ Abdul Kalam साहेब, त्यांनी भारताला सगळ्यात मोठी मिसाईल दिली आहे, ती म्हणजे Missile.
Within the DNA are sections called genes. These genes contain the instructions for making proteins.
त्याच्यानंतर सुद्धा काही शास्त्रज्ञ आहेत, जसं कल्पना Chawla, पहिली भारतीय अवकाशयान करणारी महिला, आणि त्याच्यानंतर Sunita Williams.
When a gene is switched on, an enzyme called RNA polymerase attaches to the start of the gene.
पण Sunita Williams या भारतीय वंशाच्या जरी असल्या तरी पण ते भारतीय शास्त्रज्ञ आपण म्हणून त्याला गिनल्या जात नाही, कारण त्याचं जे नेटिझन आहे, त्याचं जे राष्ट्रीयत्व आहे ते American आहे.
It moves along the DNA, making a strand of messenger RNA out of free bases in the nucleus. The DNA code determines the order in which the free bases are
आता आपण काही महत्वाचे भारतीय शास्त्रज्ञ पाहिलेले आहेत. तर मित्रांनो याचा एक स्क्रीनशॉट घ्या.
तर याच्यानंतर जे काही 20 अजून काही शास्त्रज्ञ राहिले, फॉरेनचे शास्त्रज्ञ, परकीय शास्त्रज्ञ राहिले, ते सुद्धा आपण एका लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, या जे महत्वाचे शास्त्रज्ञ आणि शोध याला तुम्ही इग्नोर कोण्याही प्रकारे करू नका, कारण हे सतत सतत परीक्षेला येत असतात आणि तुमच्यासाठी एक प्रेरणादायी सुद्धा आहे बघा की भारतीय शास्त्रज्ञांनी कशा प्रकारे त्याचं पूर्ण आयुष्य एखादा शोध लावण्यासाठी केलेला आहे. एक तुम्हाला छोटीशी एक प्रेरणादायी गोष्ट सांगतो. थॉमस एडिसन सगळ्यांना परिचित असलेलीच आहे, पण ते खूप प्रेरणादायी अशी कहाणी आहे की त्यांनी लाईटचा शोध लावत असताना एक नाही, दोन नाही, तीन नाही, असा 1000 वेळेस प्रयोग केलेला आहे. 1000 वेळेस प्रयोग जमा करतात तेव्हा त्यांना कुठंतरी एका लाईटचा शोध लागला आणि एकच शोध असा लागला, 1000 वेळेस प्रयत्न केल्याच्या नंतर त्यांनी सगळ्या जगाला रोशनी दिलेली आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, हा किती महत्वाचा आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कन्सिस्टन्सी, सातत्य हे किती महत्वाचं आहे तुम्हाला समजून जाईल. धन्यवाद.